अशा रीतीने गॅसवर आपली कढई मोठी उलटी टाकायची आणि त्याच्यावर बघा किती सुंदर पद्धतीने मांडे तयार करतात करता येतात. महाराष्ट्रीयन आमच्या विदर्भात मांडेच म्हणतात. कोणी रुमाली रोटी, कुठे माठावर बनवतात, पण अशा पद्धतीने सुद्धा सुंदर मांडे तयार करू शकतात. हे बघा, एकदम लुसलुसीत, एकदम पातळ, नरम नरम. थोडंसं ब्रशने तेल लावलं. वा, आणि याच्यासोबत मस्त आंब्याचा रस. वा, बढिया. अशा रीतीने गॅसवर आपली कढई मोठी उलटी टाकायची आणि त्याच्यावर बघा किती सुंदर पद्धतीने मांडे तयार करतात करता येतात. महाराष्ट्रीयन आमच्या विदर्भात मांडेच म्हणतात. कोणी रुमाली रोटी, कुठे माठावर बनवतात, पण अशा पद्धतीने सुद्धा सुंदर मांडे तयार करू शकतात. हे बघा, एकदम लुसलुसीत, एकदम पातळ, नरम नरम. थोडंसं ब्रशने तेल लावलं. वा, आणि याच्यासोबत मस्त आंब्याचा रस. वा, बढिया.